नमस्कार, कुकिंग स्पेशल 112मध्ये तुमचे अतिशय मनापासून स्वागत आहे गाईज. तर आज आपण अगदी झटपट होणारा ब्रेकफास्ट बनवणार आहोत. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे एका मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि या भांड्यामध्ये आपल्याला 2 वाटे मुरमुरे काढून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही एका वाटीचं प्रमाण सेट करा, त्यानुसार सर्व साहित्य इथे आपल्याला घ्यायचं आहे. इथे आता रवा घ्यायचा आहे. हा 0 नंबरचा रवा मी इथे वापरलेला आहे. साधारण अर्धी वाटी रवा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. पोहे घेऊया, साधारण 1/4 वाटी पोहे घ्यायचे आहेत. साधारण अर्धी वाटी यामध्ये दही टाकायचं, चवीनुसार मीठ टाकूयात आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण घ्यायचं तुम्ही अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. साधारण 1 वाटी पाणी मी इथे वापरलेलं आहे आणि लगेचच याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. बघू शकता कन्सिस्टन्सी अशीच हवी आपल्याला, पातळ करायचं नाही आहे. इथे मी एक कांदा चिरून घेते, बारीक असा कट करून घ्यायचा आहे आपल्याला, जास्त जाडसर याला आपल्याला ठेवायचं नाही आहे. आणि एक टोमॅटो देखील मी इथे कट करून घेणार आहे. आता याला कट करून घेतल्यानंतर गाईज हे जे सर्व साहित्य आहे ते आपल्याला पिठामध्ये ॲड करायचं आहे, पण तो व्हिडिओ माझा इथे स्किप झाला आहे. डायरेक्टली हा व्हिडिओ इथे चालू झाला आहे, इथे माझा एक व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर पिठामध्ये फक्त तुम्हाला इथे कांदा टोमॅटो टाकून ॲड करून घ्यायचे. आता इथे एका पातेल्यामध्ये पाणी उकळून ठेवायचं आहे, स्टँड ठेवायचं आणि त्यावरती या पद्धतीचं एक ताट ठेवून द्यायचं आहे. फक्त 15 मिनिट आपण याला वाफवून घेणार आहोत गाईज. आणि बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत असा आपला नाश्ता इथे बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला ढोकळा देखील म्हणू शकता, कारण की याची टेस्ट अगदी अप्रतिम अशी लागते. तुम्हाला याला मी कट करताना जाणवत असेल ह्या किती असा सॉफ्ट झालेला आहे. फक्त गाईज एक व्हिडिओ स्किप झाला आहे, तर त्या व्हिडिओमध्ये फक्त जस्ट त्या बॅटरमध्ये तुम्हाला कांदा आणि टोमॅटो ॲड करायचे आहे. जर हवं असेल तर थोडंसं पाणी तुम्ही ॲड करू शकता त्यामध्ये. आणि बघू शकता एकदम मस्त मऊ लुसलुशीत असा ढोकळा बनवून तयार झाला आहे. सो गाईज या पद्धतीने ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर भेटूयात अशाच नवीन आणि हटके रेसिपीसोबत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.